नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आपण आपल्या खोडव्याला याच्या अगोदर एक व्हिडिओ केला होता. खातमध्ये डायरेक्ट फेकून टाकला होता आपण आणि त्याला आपण आता सरी सोडायलो ट्रॅक्टरनं. आपलं हे शहाऐंशी झिरो बत्तीसचं तिसरं खोडवं आहे. हे आपण डायरेक्ट असं ओपन खात टाकलेलं आहे खाली. हे बघा, होतं काय आता ट्रॅक्टरनी सरी सोडायला होतो आपण, तर तो खात पूर्ण त्या म्हणजे सरीमध्ये लागून जातोय, बुजून जातोय एकदम, म्हणजे माती आड होते. हे बघा अशी सरी पडायली. हो का, शक्यतो आहे ना आपण सहसा खोडव्याला वगैरे लई मेहनत करत नाही, पण हे एकदम साफ चुकीचं आहे मित्रांनो. खोडव्याला सुद्धा लावणीपेक्षा जास्त उत्पन्न निघतंय, फक्त आपण मेहनत करायला पाहिजे. हे बघा, हे त्या सरीनं आहे ना पूर्ण खात आपला माती आड होत होऊन चालला आहे. आता आपण पाणी दिलं की ते ऑटोमॅटिक मध्ये मातीच्या मध्ये विघरून जातोय आणि ते पूर्ण उसाला लागू होते. वर खात पडलेला काहीच कामाचा नसते. याच्या अगोदर पण आपण भरपूर वेळेस सांगितलेलं आहे. आणि काय करतात लोक जास्त करून तर खोडव्याला आहे ना म्हणजे मेहनतच करत नाहीत, जसा येईल तसा येईल म्हणतात. पण असं नसतंय, खोडव्याला भरपूर उत्पन्न निघू शकते. खोडवा म्हणजे तर उलटं खर्च कमी आणि उत्पन्न जास्त असं आहे. पण कसं असते लोक म्हणजे कोण करतच नाही. खोडवा म्हणजे चला येत राहते, उगं त्याला पाणी देणार, त्याच्यामध्ये मेहनत करणार नाही, काहीच नाही, खत बी मग असंच वरून फेकून टाकायचं, मग त्या खताचं काहीच होत नाही, ते खत जातं आहे उडून. तर जशी मेहनत आपण लावणीच्याला करताव ना तशीच मेहनत आपण खोडव्याला केल्यास खोडवा लावणीपेक्षा सुद्धा जास्त उत्पन्न देऊ शकते बरं का. आता तुम्ही ध्यान करा, हा आपला खोडवा आहे ना, याच्या अगोदर एक डोस दिला होता आपण. ज्यावेळेस आपण याच्या बगला कट करून घेतल्या होत्या त्यावेळेस खत टाकला होता. त्याच्यावर आता ही दुसऱ्यांदा खत टाकलं आहे आपण. म्हणजे याच्यानंतर आता खत नाही जरी टाकला तरी चालते, कारण याच्यानंतर आता अजून दोन महिन्यांनी ना ऊसामध्ये मेहनत करता येणारच नाही, कारण तो कंप्लीट आता डोक्याच्या वर जाणार आहे. सध्याच तुम्हाला सांगतोय हो का, आता ह्या हो का कंप्लीट असं बघितले पानासोबत बघितल्यास तर मग डोक्याला आहे, पण तरी बी आपण कंबरला धरू शकतो ही. आणि कसं आहे, खोडव्यामध्ये शक्यतो फुटवे मॅनेज म्हणजे कमी पडतात. जसं लावणीला फुट फुटवे भयानक फुटतात ना, त्याच्यापेक्षा आहे ना ह्याच्यामध्ये कमी होतं. तर ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला फुटवे मॅनेज करता आले पाहिजेत. तुटाळ वगैरे भरपूर होत असते तर तुटाळ लावून घ्यायला पाहिजे. आता तुम्ही पाहत असाल आमचं पण कुठं कुठं असं गॅप पडलेलं आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही तुटाळ लावून घ्यायला पाहिजे.
तुटाळ लावलं की म्हणजे संख्या नियोजित होते, त्याच्यामुळे उत्पन्न बरोबर व्यवस्थित निघतंय. चाळीस हजार ऊस जरी झाले एकरी आणि दोन किलोचा जरी ऊस झाला तर सरासरी ऐंशी टनापर्यंत एकरी ॲव्हरेज आरामात जाऊ शकते. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.